अरे का आठवण केली?
काय?
अरे आपण जीवा भावाचे मित्र, एका शाळेमध्ये आपलं दोघांचं शिक्षण झालं.
मित्र. हा, एका रांडीत उभं राहायचं.
ए रांगेत नाही रे, रांगेत रांगेत.
रागेत आपण जेवायला बसायचो, मी आगायचो, तू गच गच खायचं.
हा हो हा, त्या मायचा नालायक असं वाईट बोलतो का?
मग सॉरी सॉरी.
हा,
आपला तिसरा मित्र कोण?
तिसरा मित्र
पप्पू चव्हाण दोंडायचे कर.
हा.
अहो पप्पू दादा,
राम राम मंडळी, राम राम. काय चाललं बाबा?
राम राम. आनंदात आहे.
बरं, तुझ्या आईला कोंबडा झाला, तुला घरी बोलवलं.
हा
तुझ्या आईला कोंबडा झाला, तुला लवकरात लवकर घरी बोलवलं.
हा, असं का?
जाय तू बाय.
चाललो चाललो.
आणि तुझ्या आईला बकरी झाली, जाय.
तुझ्या आईला काय नाही झालं?
झालं ना, मी झालो. चला, राम राम मित्रा, राम राम. गावातला एक नंबर फंटूस माणूस म्हणजे मी. गावात कुत्र्याला इज्जत आहे पण मला इज्जत नाही, इतका बेकार जायले. पण विचार केला, आई बापाने लग्न करून दिले, लग्नाला 12 12 24 वर्ष झाले, अजून पोर सुरू होत नाही. लोकांनी विचार केला ह्यो माणसाचा एकाने, म्हणजे मी माणसात राहत नाही जास्त, बाहेर गावाला राहतो म्हणून विचार केला की आता संध्याकाळपर्यंत माझ्या बायकोनं मला संध्याकाळपर्यंत पोरगी नाही तर पोरगं नाही दिलं तर तिच्या जिदीवर मी दुसरी बायको करून आणलं. बस आता हे फायनल झालं म्हणजे झालं. आणि सोयरीक जमवण्यासाठी माझा घरजोडे आहे तो तिथं बायकोला बोलवतो आणि बायकोला सांगतो संध्याकाळपर्यंत मला पोरगी नाही तर पोरगं दे, नाही तर तुझ्या जिदीवर मी दुसरी बायको करून आणन, काही टेन्शन नाही. बोलवतो मी बायकोला आता. पण त्याच्या आधी विचार केला, पुण्याला जाऊ का इथंच राहू, चायला जे होईन ते होईन. बायको, ए बायको,
काय बायको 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 काय?
हा काय गावात राहायचं नाही आपल्याला, बाहेर गावाला चाल आपण, बाहेर गावाला चाल.
कुठे चालले मरायला? कोण बाहेर गावाला जायचं?
आणि मग पुण्याला चाल.
कोणत्या गावाला जायचं? येडी झाले काय तुम्ही?
काय झालं?
गाव किती भारी आहे, लोक किती शांत आहे.
हा चांगलं आहे.
असं गाव कधी पाहिलं होतं का?
तू पाय नाही,
एवढी शांतता कोणत्या गावात पाहिली का? अहो गाव चांगले, गावातील लोक चांगले, सर्व जण चांगले.
तू चांगली नाही ना, तू चांगली नाही.
कोण चांगलं नाही? नाही, सर्व लोक आपल्याशी चांगले. एवढं भारी गाव सोडून मी नाही येणार, तुम्ही जा.
हा हा, मला माहिती आहे, तू इथं कामून राहू राहिली.
का बरं?
मला मी तू
अहो मी तरी गाव सोडून गेली ना, ते माझे दोस्ती मित्र आहेत नाही, नाराज होती.
नाराज होते आणि मला राहू दे तसंच, मला खुटाला बांधून ठेवत जाईल, तो अशी मोकळी फिरत जाईल.
हा, तुम्हाला माहिती का ते नाराज का बरं होती?
मला एका हा
हे कधी बी माझ्या घरी कोणी पण आले, मी कोणाला नाही म्हणत नाही.
हा कशाला
चहा पाणी जेवण वगैरे करून जा हीच म्हणते.
म्हणून म्हणतो आपल्याला इथं राहायचं नाही, गावात पैसा नाही आपल्याला बाहेर गाव जायचंय, पुण्याला.
पुण्याला जायचंय.
पुण्याला चला आपण.
बरं ठीक आहे, कपडे काय काय आणू?
हा कपडे कपडे आणावं लागतील ना.
हा काय?
बिस्तारा घे, कोणता कोणता, एक चटा घे, दोन रग घे, थंडी पाहिजे ना, दोन रग घे.
हा चालेल.
आणि काय असेल ते तुझ्या अंडरपॅन्ट बनाल माझी निकर लोक.
ए उलट्या खोपडीचे झाले काय तुम्ही?
काय झालं मग?
मी अंडरपॅन्ट बनायला घालते का?
अरे त्या दिवशी झालं होतं नाही का?
ए त्या दिवशी काय
ए वय लवकर आण.
मी कपडे घेऊन येते हा.
हा लगेच ये, नाही तर जाशील तिकडे 4 घंटे, मला चालणार नाही ते.
आज
नागेश, ए बेटा नागेश, नागेश गेला काय तो इकडे? कुठून आवाज आला त्याचा? नाग्या, मी चाललो, माझ्या घरावर ध्यान ठेव. कुठे आज विजा कुठे मग? आराम चाल लवकर.
हा चला.
मी काय म्हणतो, पुण्याला जायचंय, दोघं जण चला, तिसरा पाहिजे नाही मला.
काय मग? नाही नाही, चला.
चाल मग, पण गाडीवर चाल.
या नालायकाला म्हटलं होतं तिकडंच बस, चहा कामात तिकडं बस, हे डोकं गेला.
इकडे मी चाललो गावाला, घरावर ध्यान ठेव.
हा हा.
हा, कोणाला येऊ द्यायचं नाही.
नाही नाही.
कोणा घरातून जर काही गेलं मग विचार कर, मी तुला कसा जोडन.
हा.
हा हा, कसा जोडन म्हणजे तुला आता जोडून दाखवू का?
कसं जोड? नको नको.
जातो मग मी. हा हा, आणि एकट्याने नाही चाललो बरं का, तुझ्या बहिणीला पण घेऊन चाललो.
हा. मग तुम्ही चालले?
मी चालली.
बोलून घे.
रडताय तुम्ही?
नाही, मला सोडून.
तुला सोडून म्हणजे, तुला सोडून म्हणजे
लहान आहे ना, लहान आहे ना, त्यांना काय कळतं, जाऊ द्या ना.
सरक इकडे, सोड तिकडे.
अहो किती लहान आहेत बघा ना,
वरून लहान म्हणजे तुला लहान दिसू राहिला तो.
लहान आहे ना ते, जाऊ द्या ना.
अगं वरून लहान आहे, मधून लय मोठं आहे ते. इकडे सर, घरावर ध्यान ठेव.
मी वहिनीला घेऊन चाललो, मी नाही ठेवत दान.
म्हणजे मी वहिनीला घेऊन चाललो तर तू ध्यान नाही ठेवणार?
नाही,
आणि वहिनीला राहू दिला असतं तर मग कुठे घेऊन चालला
मी घेऊन चाललो.
अरे ते जर घेऊन गेले तर मग तुम्ही नाही नाराज होणार का?
असं?
हा मग.
तुम्ही नाराज होसाल ना.
हा,
हा.
मग एक काम करा ना, यांना जाऊ द्या, आपण दोघं इथंच राहू.
कुठं कसं राहिला तू? त्या नको ठेवताय तू बाई वहिनी
भाऊजी, भाऊजी
वहिनी, भाऊजी, वहिनी,
टाटा. हा मी तुम्हाला म्हणते भाऊजी.
वहिनी मनी माई मध्ये.
वाव हा
असा नीटच निघून जाय म्हणे. काय रे?
वहिनी, वहिनी घर मग घुसू.
वाव वाव.
हा तात्या याला घेऊन जायचं तिकडे वय. तात्या डेंजर आहे, तुला घालून देईन तर मग विचार कर मग. चाल लवकर.
चला.
हा ए गाडी चालते का रेल्वे चालते?
आवा गाडी रेल्वे एकच झाली ना.
बस रेल्वेमध्ये आलो आपण, स्टेशनवर आलो. पॉप सटक पटक सटक पटक सटक पटक सटक पटक, डाकली बुकली डाकली बुकली डाकली बुकली. हे बघ, पुण्यात आलो नाही अजून, आपल्याला जायचंय पुण्यात.
आलं पुण्यात. मग म्हणलं का पुण्यात आला आपण?
हे सामान आहे चांगलं घेऊन चाल.
हा हा.
हा काय दुखतं का तुझं? आलं काय नाही ना?
काय दुखत बिकत नाही, माझं पोट दुखते.
काय दुखत बिकत नाही ना?
तुम्हाला रात्री सांगितलं होतं ना मी.
पोट दुखू राहिलं म्हणजे आता काय करू मग?
हा आता ये घ्या तुम्ही.
नाही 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 नाही,
ऐ गो आ आ ओ बापरे.
काय झालं?
आ, तुम्हाला माहिती का
काय <laughs>
सांगू नका कुणाला.
कुणाला कसं काय सांगू आता तू गावाने म्हणून.
आय! मी का म्हैस आहे का? बाई आहे मी बाई, गाभणी गरोदर.
आणि हळूहळू चाला तिथं, हळूहळू चाल, कारण कसं आहे, मला माहिती आहे कधी बी जमून जाशील तू.
हा मला सांभाळून घेऊन चला. बरं? ए! मी का बकरी का जमायला?
मग
डिलिव्हरी होईल म्हणा.
हा चाल लवकर चाल.
चला घ्या ना,
हा चाल, हे सामान घेऊ. आता कसं वाटतं थोडस
एकदम भारी वाटतं आता. आ, आ.
चाल, मी टेन्शन नको, चाल. आता बरं वाटतं, चांगलं वाटत असेल थोडस तर
हा हा. ऐको ऐको, आ, आ, ओ बापरे,
चाल. आता बरं वाटतं का व्यवस्थित?
एकदम भारी. हा आ.
थोडस मला काय होईल, मला काहीच होत नाही. चाल हे आलं पुन्हा चायला काय मोठं पुन्हा आहे भो.
बाई, आ, ते बघा, ते बघा, घरावर घर चढेले पा.
काय आता बिल्डिंग आहे ते बिल्डिंग.
हा बिल्डिंग बिल्डिंग.
बापरे, ते बाय
काय झालं? काय झालं?
त्या पोराच्या माग सायकल अटकली, काटा झटकू राहिला.
काय पागल आहे का तुम्ही?
काय झालं
सायकल मागं नाही अडकली, तो शिटावर बसले, पायंडल मारू राहिला शिटावर.
मग? असं आहे का? चल आपल्याला जायचं.
हे बघा, मी ना तुम्हाला आधीच सांगते, पुणे शहर सिटीतले लोक चांगले नसतात, बेकार लोक असतात.
ये बाई धर्मशाळा. हा बाबू बाबू या असं कसं हा यो का तो
असं ऐकलं होतं मी. ये बा तू बरोबर आहे ना, मी सांगितलं तसंच आहे ना?
ए पुढचं, अरे याला मागच्याला समान रे. आपल्याला काय करायचंय, काय करायचंय? ही धर्मशाळा आहे.
हा
चल आपला बिस्तारा टाक. ला ला ला, ये बघ, एकमेकाला सोडून झोपायचं नाही, चांगलं नाही राहते तो.
नाही, बाहेर गावी आलो ना तर अलग अलग झोपायचं, लोक नाव ठेवतात. हे काय करताय आता? हे काय काय झालंय? काय झालं तुम्हाला? काय झालं? आपण बाहेर गावी आलो, बाहेर गावी हे आपण एकत्र नाही झोपायचं, अलग अलग झोपायचं.
आणि मग नाही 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 नाही, इकडं दोघं जण, दोघं जण इथं.
तुम्ही तिथे, मी इथं. हा? नाही,
हा म्हणजे तू मग
आम्ही इथेच झोपू का? एक तुम्ही बाजूला झोपा, मी बाजूला झोपते ना.
आणि मी कुठे झोपू? हा म्हणजे मी इकडं, तू तिकडं, आणि तेव्हा 4-5 जणांना तेव्हा तुला सोडून मला माझा जीव घेतो, मी तिथं झोपन.
हा आणि मग मग तुम्ही झोपा ना, मी इकडे झोपते.
तू झोपत नाही?
नाही.
ए.